नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. Hukumachi Rani Hi या मालिकेचा आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग होता. सुरुवातीलाच आपल्याला असं दिसतं की राणी त्या भोंदू बाबाला बोलत असते. ती म्हणते, हो बाबा बरोबर सांगताय तुम्ही, माझ्यामुळेच सगळी संकटं येत आहेत, मी नाही राहणार आता यांच्याबरोबर. ते ऐकून इंद्रा आणि आबा म्हणतात, राणी तू पण यांच्यासारखी का बोलतेस? राणी म्हणते, नाही आबा बरोबर बोलतायत हे, आमचं लग्न झाल्यापासून इंद्रा सरांवर सगळं संकटच तर येत आहेत. मग त्या बाबांकडे वळून राणी म्हणते, बाबा हे माझ्यामुळं होतंय बरं, पण मग या संकटांमधून सर वाचले कसे ते पण तुम्हाला माहीत असेल. त्यावर बाबा म्हणतो, हो मला सगळं माहिती आहे. राणी म्हणते, मग इंद्रा सर घरी जिन्यावरून पडले होते ते सुद्धा तुम्हाला माहीत असणारच. असं खोटं खोटं ती सांगते. ते ऐकून बाबा जरा गोंधळतो पण म्हणतो की हो तर माहीत आहे मला, त्यावेळीसुद्धा हा मरता मरता वाचला. हे ऐकून मालती उर्मिलाचे चेहरे पाहण्यासारखे झालेले असतात. हुकुमाच्या राणीने त्यांना पुन्हा एकदा मात दिलेली असते. इंद्रा म्हणतो, माझ्यावर सगळी संकटं राणीमुळे आली तर मी वाचलो कसा ते सुद्धा सांगा. आता राणी आणि इंद्रा उगाच त्या बाबाची मजा घेत असतात. जे कधी घडलंच नव्हतं ते खोटं खोटं, जसं कधी इंद्रावर हल्ला झाला होता, तो घर सोडून कुठेतरी राहायला गेला होता, असं काहीही सांगत असतात. आणि तो बाबा सगळं मला दिसतंय असं म्हणत असतो. मालती म्हणते, चला या बाबांना आपण दक्षिणा देऊया आणि निघूया. पण इंद्रा तिला थांबवतो. इंद्रा आणि राणी दोघे मिळून त्या बाबाची उलट तपासणी सुरू करतात. मालती राणीला थांबवत म्हणते, बस कर, या बाबांची थट्टा करतेस का काय आता? त्यावर राणी म्हणते, नाही पण बाबा तुम्हाला भविष्यात काय होणार ते पण दिसत असेल. बाबा पुढे बोलणार असतो पण राणी म्हणते, बस करा, अजून किती थापा मारणार? आबा त्या बाबाला पोलिसात देण्याची धमकी देतात. तेव्हा तो बाबा घाबरून पळून जातो. सगळे घरी जायला निघतात. राणी इंद्राला विचारते, मी तुमच्यासोबत तुमच्या गाडीत येऊ का? मला बोलायचं तुमच्याशी. इंद्रा हो म्हणतो. राणीला त्यांच्या पहिल्या देवदर्शनाच्या वेळी इंद्राने तिला गाडीत बसू दिलं नव्हतं आणि एकटा सोडून निघून गेला होता ते आठवतं. पण आता या दोघांमध्ये सगळं खूप बदललेलं असतं. येताना इंद्रा राणीच्या त्या बाबाच्या खोटेपणा उघड करण्यासाठी खूप कौतुक करतो. राणी म्हणते, त्याच्या बोलण्यावरूनच ओळखलं होतं मी, अर्धवट असले तरी वकील आहे मी. राणी म्हणतो राणी म्हणते, सर कुणीतरी मुद्दाम आपल्याला वेगळं करण्यासाठी या बाबाला हे सगळं सांगितलं होतं असं त्याच्या बोलण्यावरून वाटत होतं. त्यावर इंद्रा म्हणतो, हो असू शकतं. राणी म्हणते, सर तुम्हाला काय वाटतं, आपल्याला वेगळं करता येईल का? त्यावर इंद्रा म्हणतो, तूच सांग ना, तुला काय वाटतं? राणी म्हणते, मला वाटतं आपली मैत्री खूप घट्ट आहे या वायपरसारखी, आपल्याला आता वेगळं करता येणार नाही.
इंद्रा मनात म्हणतो, पण हे सगळं कुणी केलं असेल ते कळायलाच पाहिजे. घरी गेल्यावर इंद्रा मालतीला विचारतो की मला वाटतं कुणीतरी घरातल्या व्यक्तीने त्या बाबांना हे सगळं सांगितल्याशिवाय त्याला कसं कळेल? तेव्हा मालती खूप चिडते. नक्कीच राणीने तुझे कान भरले असतील असं म्हणते आणि राणीच्या नावाने हाका मारत मालती खाली उतरते. या राणीने माझ्या इंद्राचे माझ्याविरुद्ध कान भरलेत, माझ्या इंद्राने माझ्यावर आरोप केलेत, या राणीला आता घराबाहेर काढूनच राहणार असं ती म्हणत असते. घरातले सगळी मंडळी तिथं जमा होतात. त्यावर इंद्रा म्हणतो, राणी कुठेही जाणार नाही, तिच्यामुळेच माझा जीव वाचलाय, तिच्यामुळेच मी माझ्या पायावर उभा आहे. मालती म्हणते, बरं तू म्हणतोय ते मला मान्य आहे, पण आपल्यात या मायलेकात आणि माझ्यात आणि आबांमध्ये सुद्धा तिने विष कालवले, भांडणं लावलीत, त्याचं काय? हिच्यामुळे तू माझ्यावर आज आरोप करतोयस, ही हे घर फोडायला आलेली आहे असं म्हणत ती तिथून निघून जाते. आबा तिला समजवायला तिच्या मागे जातात. हे सगळं व्हायला राणीच जबाबदार आहे, तिच्यामुळे घराचे तुकडे होतील तेव्हा तुमचे डोळे उघडतील असं मालती आबांना म्हणते आणि तिथूनही निघून जाते. इकडे राणी इंद्रामध्ये सुद्धा मालतीच्या अशा वागण्यामुळे वाद होत असतो. राणी इंद्राला म्हणते, तुम्ही आधी माझ्याशी तरी बोलायचं की या बाबतीत. इंद्रा म्हणतो, ती माझी आई आहे, मला वाटलं म्हणून विचारलं फक्त तिला, आणि तिने एवढे ओव्हर रिॲक्ट करण्यासारखं काहीही नव्हतं. राणी म्हणते, पण सर का बोललात तुम्ही असं? आणि तिथून रूममधून निघून जाते. बाहेर मालती राणीला खूप बोलते, तुला तर आनंदाच्या उकळ्या फुटत असतील ना आज? आबा आणि इंद्रा सतत तुझीच बाजू घेतात. त्यांचा आवाज ऐकून घरातले सगळे तिथे जमा होतात. मालती अजून खूप बोलत असते, पण चिकूमध्ये येऊन म्हणते, बस झालं ममा, हे घर तरी वाटत आहे का आता? सतत भांडणं होतात, कोणीतरी रुसतंय, कोणीतरी चिडतंय, बस. घर म्हणजे सगळ्यांनी एकत्र मजेत आनंदात राहायचं असतं. आता मी जे सांगते तेच करायचं सगळ्यांनी. आणि प्रत्येकाच्या हातात एक एक तेलाची वाटी देत सगळ्यांना ती पायऱ्यांवर रांगेत बसवते आणि एकमेकांची चंपी करायला सांगते. मालतीच्या मागे राणी बसलेली असते आणि राणीच्या मागे इंद्रा असतो. तो राणीला म्हणतो, तुला चालेल ना? पुढील भागात आपल्याला असं दिसतं की चिकू फोनवर कोणाला तरी I love you म्हणते. ते राणी पाहते आणि इंद्राला सांगते. ते ऐकून इंद्रा राणीकडे खूप रागाने बघत असतो. मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू उद्याच्या धमाकेदार भागाबरोबर. तोपर्यंत आनंदी रहा, काळजी घ्या.